चोरट्यांनी ॲक्सिस बँकेचे ATM machine gas कटरने फोडून लाखोची रक्कम लंपास केल्याची घटना शनिवार तारीख 15 रोजी मध्यरात्रीच्या नंतर Waluj येथील बकवालनगरजवळ घडली. या प्रकरणात पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार ॲक्सिस बँक Waluj भागातील बकवाल नगरजवळ ATM centre आहे. नामांकित कंपन्या आणि मोठ्या प्रमाणात नागरिक वसाहती आहेत. त्यामुळे या ATM सेंटरमध्ये नेहमी वर्दळ असल्याने मशीनमध्ये कॅश असते. दरम्यान शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी हे ATM machine gas कटरच्या सहाय्याने फोडून रोख लंपास केली. ही सर्व घटना CCTVतही कैद झाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर Waluj पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, पोलीस हवालदार संजय मुळे, प्रकाश चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. चोरट्यांनी या ATMमधून सुमारे 13,92,000ची रोख चोरून नेल्याचा प्राथमिक अंदाज पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान बँकेकडून या ATM सेंटरवर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले नाही. Waluj MIDC परिसरात ATM फोडण्याच्या घटना वारंवार घडत असून सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत Waluj पोलीस स्टेशनमध्ये गरवारे कंपनीसमोर ॲक्सिस बँकेचं एक ATM आहे. त्या ठिकाणी आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी रात्री 1:45 अज्ञात 4 इसमांनी तोंडाला रुमाल बांधून ATM कक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडचे जे स्प्रे होते ते काळ्या स्प्रेने तिथल्या CCTV कॅमेऱ्यावरती स्प्रे मारून जे कॅमेरे आहेत ते बंद केले. त्यानंतर गॅस कटरने ATM तोडून त्या ATMमध्ये असलेली कॅश ट्रे घेऊन तिथून ते पसार झाले. सदर घटनेची ती घटना सुरू असतानाच मुंबईच्या सर्वेलन्स टीमला सूचना मिळाल्याने त्यांनी ताबडतोब पोलीस नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर येथे माहिती दिली. त्यानुसार रात्रगस्तीसाठी असलेले माननीय ACP प्रशासन हे जवळच पंढरपूर या ठिकाणी होते. तेथून अवघ्या 6 मिनिटामध्ये साहेब त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत एवढ्या 6 मिनिटाच्या वेळेमध्ये त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ATM machine तोडून त्यामध्ये असलेली रोख रक्कम रुपये 13,92,000 हे घेऊन त्या ठिकाणाहून ते पसार झाले. हा गुन्हा करण्यासाठी सदर चोरांनी एका कारचा वापर केला. ती कार इतर दुकानांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आलेली आहे. तसेच टोल नाक्यावर देखील ती आढळून आलेली आहे आणि त्या दिशेने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.